MaharashtraLokNews channel.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष (शरद पवार) गटातर्फे शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ करा, शेतकऱ्यांच्या धान पिकाला हमीभाव द्या, शेतातील सर्व कामे माग्रारोहयो योजनेअंतर्गत करण्यात यावे या मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष (शरद पवार) गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांच्या नेतृत्वात तहसीलदार तुमसर यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रामुख्याने उपस्थित होते.
भाऊ, कशासाठी आपण निवेदन दिलं आता? काय मागणी? आपल्या या सरकारने देवेंद्र फडणवीसांच्या निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासन दिलं होतं आणि शेतकऱ्यांची मतं घेतली, आम्ही निवडून आल्याबरोबर, आमची सरकार आल्याबरोबर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, पण तो वर्ष लोटूनही कोरा झाला नाही. काल बच्चूभाऊ कडू यांच्या शिष्टमंडळाला त्यांनी जे आश्वासन दिलं तीस जूनपर्यंत आम्ही कर्जमाफी करू, त्यावर आमच्या सरकारवर कुठलाही विश्वास राहिलेला नाही. कारण ज्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आमची सरकार आल्याबरोबर सातबारा कोरू कोरा करू म्हणून आश्वासन दिले होते त्याची पूर्तता केली नाही, तर हे पुढच्या वर्षी का पूर्तता करणार? निव्वळ स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शेतकऱ्यांचे मतं घेण्यासाठी दिलेलं आश्वासन आहे. दुसरी मागणी, आठ दहा दिवसापूर्वी महाराष्ट्रभर पावसानं थैमान घातला होता. भंडारा आणि गोंदिया जिल्हा वगळून पूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ स दुष्काळाचा तीस हजार बत्तीस हजार कोटीचा पॅकेज जाहीर केला. त्यामध्ये भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्हे वगळले गेले. गेल्या तीन चार दिवसापासून सततधार पावसामुळे शेतकऱ्यांचा धानपीक मोठ्या प्रमाणात संकटात आला. त्यामुळे त्या पॅकेजमध्ये भंडारा जिल्ह्याचा समावेश करावा या मागणीसाठी हा एक निवेदन होता. ज्या अपंगांना अडीच हजार रुपये मानधन देण्याची घोषणा केली, त्या अडीच हजारामध्ये महागाईच्या काळामध्ये त्यांचा काही भागू शकत नाही, त्याच्या कुटुंब चालू शकत नाही. अपंगांना आणि निराधार लोकांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे अशा प्रकारची एक मागणी आहे. धान केंद्र अजूनपर्यंत सुरू झाले नाही, ते केंद्र तात्काळ सुरू करावे आणि शास म्हणजे शेतकऱ्यांचा माल हमीभावापेक्षा कमी दरात विकला जात असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना वीस टक्के एम एस पी वेगळी देण्यात यावी. चौथा मुद्दा महत्त्वाचा आहे की घरकुलसाठी शहरी भागात आणि ग्रामीण भागात जो भेदभाव केलेला आहे, शहरामध्ये ग्रामीणमध्ये घरकुलाला जे पैसे दिले जातात अनुदान, त्याच्या डब्बल अनुदान हे शहरामध्ये दिले जात आहे. जेव्हा की लोहा, सिमेंट, रेती, गिट्टी सगळ्या वस्तू ह्या ग्रामीण भागात आणि शहरामध्ये सारख्याच दरामध्ये मिळत असतात. मग हा भेदभाव कशाला? म्हणून दोघांनाही, शहरातली घरकुल लाभार्थी असो की ग्रामीण भागातला घरकुल लाभार्थी असो, दोघांनाही सारखं अनुदान देण्यात यावं अशा प्रकारची मागणी आहे. मच्छीमार आणि जे यांच्यासाठी वेगळा धोरण जाहीर करण्यात यावा. त्याबरोबरच ग्रामपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी वेतनाचा मार्ग निकाली काढावा, ह्या मागणीसाठी आम्ही मुख्यमंत्र्याला तहसीलदाराच्या मार्फत निवेदन दिलं. श्रावणबाळ संजय गांधी निराधारच्या लाभार्थ्यांना दिवाळी त्यांची अंधारात गेली, त्यांना अजूनपर्यंत वेतन मिळालं नाही. के वाय सीसाठी ज्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्यासुद्धा अजून निकाली निघाल्या नाही. बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांना वन हक्क जमिनीचे पट्टे शासनाकडून मिळा मिळाले, त्यांना शासकीय विविध योजनेचा लाभ देय शासन निर्णयामध्ये आहे, पण फार्मर I D त्यांची होत बनत नसल्यामुळे त्यांनासुद्धा अडचणी आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा धान धान खरेदी केंद्रावर खरेदी केला जाणार नाही, ती अडचण दूर करण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं.